राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या paldhi या गावात एकतीस डिसेंबर रोजी रात्रीच्या वेळी घडलेल्या दंगलीत महेश शिंपी नामक एक गरीब व्यक्तीचं फुटवेअरचं दुकान समाजकंटकांनी जाळून टाकलं. दुर्दैवी बाब म्हणजे त्यांच्या मुलीच्या हळदीच्या दिवशीच ही दुर्दैवी घटना घडली. समाजकंटकांनी दंगलीत महेश शिंपी यांचं फुटवेअरचं दुकान जाळून टाकलं, त्यामुळे त्यांचं अख्खं कुटुंब रस्त्यावर आलंय. एकीकडे लाडक्या लेकीचं लग्न असल्यामुळे संपूर्ण शिंपी कुटुंब आनंदात होतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. लेकीच्या अंगावर अक्षता पडण्यापूर्वीच त्यांची रोजीरोटी हिरावली गेली आणि त्यांच्यावर दुसऱ्याकडे हात पसरण्याची वेळ आली. paldhi हे गाव मंत्री गुलाबराव पाटलांचं गाव आहे. या गावात एकतीस डिसेंबरच्या रात्री किरकोळ कारणावरून दोन गटात दंगल उसळली होती. मंत्री गुलाबराव पाटलांचे नातेवाईक कारनं जात असताना रस्त्यात उभे असलेल्या तरुणांना पाहून त्यांच्या चालकानं हॉर्न वाजवला. त्याच कारणावरून तरुणांनी कार चालकाशी हुज्जत घालत पाटील कुटुंबियांना शिवीगाळ केली. याच कारणावरून दोन गट आपापसात भिडले आणि मोठी दंगल उसळली. या दंगलीत समाजकंटकांनी अनेक दुकानं आणि वाहनांची जाळपोळ केली. या दंगलीत महेश शिंपी यांचं बाजारपेठेत मुख्य रस्त्यावर असलेलं दुकान समाजकंटकांनी जाळून टाकलं. दुकानासोबत शिंदी शिंपी यांच्या स्वप्नांचीही राख रांगोळी झाली. दोन जानेवारीला त्यांच्या लेकीचं लग्न आहे, पण आता पाणावलेल्या डोळ्यांनीच त्यांना कन्यादान करावं लागणार आहे. या दंगलीत महेश शिंपी यांच्यासोबत अनेकांची दुकानं जाळली आहेत. एका रात्रीत सारं काही संपल्यानं अख्खं कुटुंब रस्त्यावर आलंय. दरम्यान सरकारनं घटनेचा पंचनामा करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच आपल्याला आर्थिक मदत करावी अशी मागणी महेश शिंपी यांनी केली आहे. किरकोळ कारणावरून उसळलेली दंगल अनेक कुटुंबांसाठी मोठं संकट घेऊन आली. आता सरकार महेश शिंपी यांना काय मदत करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या A M Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.